नमस्कार, मी Shrikant Umrikar. राहुल गांधींनी परदेशामध्ये जाऊन जी काही बरळ ओकायला सुरुवात केलेली आहे त्याच्यावरती आम्ही सलग 3 व्हिडिओ केलेले आहेत आणि आता हा चौथा व्हिडिओ करावा लागतो. काही जणांना वाटेल की काय परत परत लावले, ते परत परत असं बोलतात आणि अतिशय गंभीर असा तो सगळा विषय आहे. आताचे 2 मुद्दे फार गंभीर आहेत. नंबर 1, इल्हान उमर ह्या ज्या तिथल्या सांसद आहेत त्यांच्याबरोबर त्यांची भेट घेतली आणि त्यांचा एक फोटो प्रसिद्ध होतो, त्याच्यावरून आता प्रचंड मोठा गदारोळ उठलेला आहे, कारण की ह्या भारत विरोधी आहेत. पाक ऑक्युपाईड काश्मीर POK मध्ये जाऊन ह्यांनी पाकिस्तानच्या पाठिंब्यावर जाऊन तिथं जे काही सगळे नाटकं केले, जी काही बॉम्ब केली भारत विरोधामध्ये, सातत्यानं भारताच्या विरोधातली भूमिका घेतलेली आहे आणि त्यांना जाऊन राहुल गांधी भेटतात हे सगळ्यात मोठा आक्षेपार्ह आहे. राहुल गांधी काँग्रेस एक तर मुळात भारतीय म्हणून सुद्धा नाही भेटायला पाहिजे, ती गोष्ट वेगळी, पण तुम्ही आता अधिकृतरित्या विरोधी पक्ष नेते आहात. विरोधी पक्ष नेत्याला प्रोटोकॉल आहे. जेव्हा केव्हा तुम्ही अशी भेट घेता तेव्हा त्याच्या संदर्भामध्ये काही एक असे सगळे निकष असतात. आणि हे वारंवार असं बोललं तर उलटं उदाहरण काय सांगतात, मोदींनी जाऊन कशी नवाज शरीफांची भेट घेतली होती, ती प्रोटोकॉलचा भाग होता. मोदींनी जे काही त्यांचं जे फक्त ती बातमी बाहेर आधी आली नाही एवढीच गोष्ट आहे, पण त्यांच्या त्यांच्या याच्यामध्ये कोणी कोणाची कशी भेट घ्यावी काय ह्या सगळ्याच्या बाबतीमध्ये ठरलेली गोष्ट असते. म्हणून समांतर उदाहरण असं दिलेलं होतं की आपले जे परराष्ट्र मंत्री आहेत एस जयशंकर यांनी स्वतः जेव्हा त्या प्रमिला जयदीप म्हणून असा एक कोणीतरी आहे तिथले आहेत, त्या पण भारत विरोधी याच्यामध्ये असतात. त्या जेव्हा त्या एखाद्या कॉन्फरन्सच्या वेळेस त्या हजर राहणार म्हणल्याच्या नंतर एस जयशंकर यांनी तीव्रपणे निषेध व्यक्त केला आणि मी हजर राहणार नाही म्हणून सांगितलं. भारत विरोधी सातत्यानं भूमिका घेणाऱ्या असल्या कुठल्याही व्यक्तींबरोबर मी डायस शेअर करणार नाही, हे उदाहरण दिलेले मुद्दाम. राहुल गांधींना तोच प्रोटोकॉल आहे जो एस शिवशंकरला आहे. जयशंकर आपले जे परराष्ट्र मंत्री आहेत त्याच पद्धतीचा तोच प्रोटोकॉल विरोधी पक्षनेते कॅबिनेट मंत्र्याचा तुम्हाला दर्जा आहे, तुम्हाला तोच प्रोटोकॉल आहे. तुम्ही जेव्हा ह्याच्या आधी पूर्व सुद्धा जे चायनीज राजदूताला भेटले होते अँबॅसिडरला गुपचूप, तेव्हाही हाच वाद समोर उपस्थित राहिला होता. पण तेव्हा निदान खरं तर ते फक्त खासदार होते तरीही गदारोळ उठला होता. हे असं वारंवार का घडतं? जेव्हा तुम्ही परदेशामध्ये, बरं त्याहीपेक्षा एवढं सगळं झाल्याच्या नंतर तुम्ही भारताबद्दल 4 चांगल्या गोष्टी बोलल्या असं तर कोणी काही म्हणलं नसतं. आम्ही 3 व्हिडिओ केले यापूर्वी या विषयावरती, ते शिखांच्या विरोधात बोलले, त्यांनी संविधानावरती कसा हल्ला हे करतायत हे बोलले. आणि आताचा जो विषय गंभीर दुसरा, जसं या तुम्ही ह्या ज्यांची भारत विरोधी भूमिका आहे, तशा ह्या एलॉन उमर ह्यांच्याबाबत बरोबर तुम्ही उभं राहताय, ह्यांच्याशी बोलणी करताय, त्याच वेळेस तुम्ही भारत विरोधी वक्तव्य पण करताय.
सगळ्यात वाईट गोष्ट अशी आहे की जेव्हा त्यांना प्रश्न विचारला गेला तेव्हा ते असं सांगतायत की तिथल्या निवडणुकांवरती त्यांचा विश्वास नाहीये. म्हणजे ह्यांच्या जागा 52 पासून 99 झालेल्या आहेत आणि ह्यांचा त्या ह्याच्यावरती विश्वास नाही. भाजपनी सगळ्या व्यवस्था कशा कंट्रोल केलेल्या आहेत आणि म्हणून त्याच्यामुळे या लोकशाहीमध्ये निवडून कसं येता येत नाही हे तुम्ही परदेशात जाऊन सांगायला लागलात. जेव्हा की भारतातल्या लोकशाहीबद्दल म्हणजे मी मागं एकदा आवर्जून व्हिडिओ केला होता की हे सगळं बाजूला ठेवा राजकारण. 96-97 कोटीपर्यंत मतदारांची संख्या पोहोचली आहे. कदाचित आता येत्या निवडणुकीमध्ये ती 100 कोटी क्रॉस करेल सहज. 100 कोटी लोक मतदार आहेत तुमच्याकडं, म्हणजे अमेरिकेच्या 5 पट तुमच्याकडं मतदार आहेत नुसते. 140 कोटीच्या देशामध्ये 100 कोटी प्लस तुमच्याकडं नोंदणीकृत मतदार आहेत. इतका प्रचंड प्रमाणामध्ये आपण काय म्हणता येईल त्याला की इतक्या लोकांना आपण सांभाळतो आहे. मागच्या वेळेसचं मतदान 65-66% पोहोचलेलं, शांततेत पार पडलेलं, बहुतांश याच्यामध्ये हिंसाचार नाही, पळवापळवी नाही, खोटे मतदानाचं नाही, काय अतिशय किरकोळ घटना घडलेल्या आहे. हे जगासाठी आश्चर्य. आणि राहुल गांधी उठतात म्हणजे एकतर भारत विरोधी असलेल्या तुम्ही तिथल्या राजकीय व्यक्तींबरोबर ती प्लॅटफॉर्म डायस शेअर करता, मंच बरोबर ते जाता, हा एक आक्षेप. आणि दुसरा आक्षेप त्याच वेळेस तुम्ही आमच्या लोकशाहीला शिव्या घालता. म्हणजे ज्या लोकशाहीच्या माध्यमातून तुमच्या पक्षाने सगळ्यात जास्त काळ राज्य केलेले, तुमच्या कुटुंबाने सगळ्यात जास्त राज्य केलेले, तुमचे पंजोबा, तुमची आजी, तुमचे वडील आणि अप्रत्यक्षरित्या तुमची आई हे सगळे पदावरती होते. या सगळ्यांच्या हातामध्ये इतका दीर्घकाळपर्यंत या देशाचे सूत्र राहिलेले आहेत आणि तुम्ही आमच्या लोकशाहीला नावं ठेवता. आधीच्या पेक्षा कितीतरी पद्धतीने सगळ्या निवडणूक प्रक्रियेमध्ये सुधारणा झालेली आहे. याचं श्रेय खरं तर तुमच्या सरकारला जातं. मनमोहन सिंग यांच्या काळामध्ये, म्हणजे सुरुवात वाजपेयीपासून झाली पण नंतरच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये EVMचा वापर झाला तो मनमोहन सिंग यांच्या काळात. 2004ची निवडणूक वाजपेयीच्या काळात झाली, ठीक आहे. 2009 आणि 2014 ह्या दोन निवडणुका तर पंतप्रधानपदी मनमोहन सिंग होते, तुमचं सरकार होतं. सार्वत्रिक निवडणुका EVMचा वापर करून झाल्या आणि तुम्ही बिनधास्त आता अशी तक्रार करता की यांनी सगळ्या सिस्टीम कशा कंट्रोल केलेल्या आहेत म्हणून. हा जो काय म्हणता येईल त्याला देश विघातक अशी जी सगळी वृत्ती आहे राहुल गांधींचा, त्यांचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. मागच्या व्हिडिओत म्हणलेलं ते परत मी रिपीट करतो की यांच्यावरती आता खटले दाखल करायला पाहिजेत, हे ज्या पद्धतीनं वागतायत. आणि तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जगाला काय संदेश द्यायला लागलात?
बाहेर जाऊन आता आत्ता निवडणुका झालेल्या आहेत, 3च महिने झालेले, 4 जूनला मला वाटतं काहीतरी निकाल लागलेला आहे, आता सप्टेंबर आहे आणि तुम्ही 3च महिन्यामध्ये बाहेर जगामध्ये जाऊन सांगायलात की म्हणजे 5 वर्षानंतर निवडणुका व्हायच्या आहेत. आत्ता अमेरिकेमध्ये निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, अमेरिकेतल्या निवडणुका तोंडावरती आहेत. तुम्ही आधी इंग्लंडला जाऊन बोंब केली होती आणि आता अमेरिकेतल्या निवडणुकीच्या तोंडावरती भारतातल्या नुकत्याच झालेल्या निवडणुकीच्या नावानं तुम्ही शिमगा करायला लागलात. ही जी आणि जेव्हा की तुम्हाला अधिकृतरित्या विरोधी पक्ष नेता हे पद आहे, कॅबिनेट मंत्र्याचा तुम्हाला प्रोटोकॉल आहे, हे सगळं असताना राहुल गांधी ज्या पद्धतीने हे वागतात म्हणून ती शंका येते की हे सहज होत नाहीये. आम्ही याच्यावरती परत परत व्हिडिओ करायचं कारण हेच आहे की ही सहज झालेली गोष्ट नाही. आरक्षणाच्या बाबतीत तुम्ही बोलले, तुम्ही संविधानावरती हल्ला कसा आहे ते बोलले, तुम्ही विघटनवादी शिखांच्या बाबतीमध्ये बोलले आणि तुम्ही पूर्णपणे भारताला तोडू पाहतात, युनियन ऑफ स्टेट म्हणतात आणि आता निवडणुकीवरती पण तुम्ही हे करतात. भारतामध्ये भारत तेरे तुकडे होंगे इन्शा अल्लाह इन्शा अल्लाह म्हणणारे ते उमर खालिद, ते शर्जील इमाम या सगळ्यांच्या बरोबरीनं जेव्हा कन्हैया कुमार उभे होते त्या कन्हैया कुमारला तुम्ही पक्षामध्ये घेतलं, त्याला तिकीट दिलं, त्याला लोकसभेची निवडणूक लढवायला लावली, ते हारले ती गोष्ट वेगळी आणि ते कमी पडलं म्हणून की काय तुम्ही स्वतः आता केवळ देशातच नाही, म्हणजे तुम्ही देशामध्ये भारत तेरे तुकडे होंगे म्हणणाऱ्याच्या बरोबर उभे राहता आणि आता परदेशामध्ये जाऊन सुद्धा भारत तेरे तुकडे होंगे इन्शाअल्लाह इन्शाअल्लाह जी मानसिकता आहे त्यांच्याबरोबर उभे राहता. राहुल गांधींचा करावा तितका निषेध तर आहेच आहे, पण माझी तुम्हाला विनंती आहे की तुमच्या सगळे तुमच्या पातळीवरती जितका शक्य आहे तितका निषेध करा. अशा पद्धतीच्या प्रवृत्ती ह्या वेळीच ठेचून काढल्या पाहिजेत. इथेच थांबूयात. धन्यवाद.